हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. रात्री आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे हस्त नक्षत्रे शोभन योगे गरज करणे नवमी शोभतितो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटाप्पा मम पात्र दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी तसेच बारसे करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो.
मित्रांनो, उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता नाही मित्रांनो. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस आणि सव्वीस. यामध्ये आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांची मूर्तीची पूजा आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. विधिवत करायची आहे पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये मंदिरात करा किंवा घरी करा मित्रांनो. घरी करायची असेल शिवलिंगाची स्थापना तर आपल्याला काही वेगळे असे नियम आहेत ते जाणून घ्यायचे पंडिताच्या माध्यमातून आणि त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंग स्थापन करा मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देखील शिवलिंगावर किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीवर आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते नित्य नेमाने रोज मित्रांनो. आणि जर असं कर्म आपण नाही केले मित्रांनो तर प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरमध्ये काही प्रश्न येत नाही, पंडिताच्या माध्यमातून रोज रुद्राभिषेक युक्त अशी सेवा होत असते मित्रांनो, त्यामुळे त्या ठिकाणी जागृतपणा असतो मित्रांनो. शिवाय आपल्या घरी काही वास्तुदोष असण्याची शक्यता असते आणि देवघराची जागा ही वास्तुशास्त्राप्रमाणे असेलच असे नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्याला आपल्या विधीचे पूर्णपणे फायदे मिळतील आणि विधीमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही मित्रांनो. आणि जर असा मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, नवमी श्राद्ध कर्म आहे. नवमी तिथीवर आपले पूर्वज आपल्याला जर सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा, अपराह्न काळी करा, तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर घबाड योग सुरू होत आहे. या घबाड योगामध्ये आपण जे काही काम कराल महत्वाचे त्याचा आपल्याला फायदा दुप्पट तिप्पट मिळू शकतो मित्रांनो. याचा अनुभव घ्या मित्रांनो. आपण अग्नि पृथ्वीवर रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटां पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता सुरुवात, पण पुढे जाऊन ते कधी बंद पडू नये याची खबरदारी घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहे ते आपण कधीही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो. तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण आपली कामे बिघडू नयेत असे आपल्याला वाटत असेल, त्यात यश प्राप्त करायचं असेल तर मग मात्र आपण इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असेल. या वक्रीपणाचे फळ मित्रांनो गुरु जसा आपल्या कुंडलीला आहे संबंधित त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. आणि जेथे ज्या कुंडलीमध्ये ज्या घरामध्ये बसलेला आहे किंवा त्याची दृष्टी जात आहे त्या ठिकाणचे तो फळ देणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.